समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील मुळीकवाडी येथील तानाजीराव भुशारी हे कर्नाटक राज्यातील गोकाक येथे गलाई व्यवसाय करत असतात. हा व्यवसाय सांभाळत असतानाच त्यांचा गाव परिसरातील धार्मिक सामाजिक कार्यक्रमात नेहमी सक्रिय सहभाग असतो. परिसरातील पाचवड गावातील भवानी माता देवीचं मंदिर हे जागृत देवस्थान मानलं जातं. हे गाव तानाजी बापूंचं आजोळ. श्रीमती यशोदाबाई केदारी भुशारी या त्यांच्या आजी. या आजींनी तानाजीरावांना दरवर्षी श्रावण महिन्यात भवानी मातेचा भंडारा घालण्याची सूचना केली. आजींची ही सूचना शिरोधार्य मानून श्री भुशारी यांनी गेले सात ते आठ वर्ष भंडारा घालत आहेत. या भंडारा प्रसादासाठी ते पाचवड, मुळीकवाडी या दोन गावातील नागरिकांसह गावातील जय भवानी विद्यालय, जिल्हा परिषद शाळा तसेच अंगणवाडी शाळेतील विद्यार्थ्यांना आवर्जून निमंत्रित करतात. या सर्व विद्यार्थ्यांना ते स्वतः मिष्टान्न भोजन प्रसाद वाटप करतात. त्यांच्या या उपक्रमामुळे शेकडो विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहतो. भंडारा प्रसादाच्या या उपक्रमासह ते दरवर्षी जय भवानी विद्यालयात शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला एक दिवस साहित्य वाटप करण्याबरोबर सर्व विद्यार्थ्यांना अल्पोपहार देतात. त्यांच्या या शिक्षणप्रेमी उपक्रमाबद्दल संस्थेचे अध्यक्ष रघुनाथ घाडगे, मुख्याध्यापक विठ्ठल शेलार, रामभाऊ घाडगे आणि इतर नागरिकांनी समाधान व्यक्त केले. दरम्यान वाकेश्वर येथील विठ्ठल प्रासादिक भजनी मंडळाच्या वतीनं अंभेरी येथील देवदरीतील कार्तिक स्वामी मंदिरात श्रावण मासानिमित्त भजन तसेच निसर्गरम्य वातावरणात आयोजित केलेल्या वनभोजनास चांगला प्रतिसाद मिळाला. यावेळी भजन मंडळातील सदस्यांनी सुमारे दोन तास सुश्राव्य भजने करून देवाची आराधना केली. मठाधिपती परशुराम वाघ यांनी या स्तुत्य उपक्रमाचं कौतुक केलंय.
श्रावण महिना म्हटलं की सणवार उत्सवाचा महिना असं म्हटलं जातं. या महिन्यात गावोगावी विविध धार्मिक सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. मग काही लोक देवदेवतांच्या ठिकाणी महाप्रसाद आयोजित केला करतात. या महाप्रसादाला भंडारा असं समजलं जातो. आपण आज या ठिकाणी आलोय खटाव तालुक्यातील पूर्व भागातील एक पाचवड गाव. या ठिकाणी जय भवानीचं जागृत देवस्थान आहे आणि या ठिकाणी दरवर्षी कर्नाटक राज्यात गोकाक या ठिकाणी असणारे तानाजीशेठ भुशारी हे मुळीकवाडीचे सुपुत्र आहेत आणि ते दरवर्षी श्रावण महिन्यानिमित्त भंडाऱ्याचं आयोजन करतात. या ठिकाणी आपण जाणून घेऊया या भंडाऱ्या संबंधित. कट कर.
नमस्कार, मी मुख्याध्यापक शेलार सर, जय भवानी विद्यालय पाचवड, तालुका खटाव, जिल्हा सातारा. आजचं औचित्य म्हणजे आमच्या जय भवानी विद्यालय पाचवड या समोरच गावाचे आमच्या जागृत देवस्थान जय भवानीचं मंदिर आहे. या ठिकाणी मुळीकवाडी गावचे दानशूर व्यक्तिमत्व व सध्या गोकाक कर्नाटक येथे ज्वेलरीचा व्यवसाय करणारे तानाजी शेठ भुशारी यांच्यामार्फत दरवर्षी आपल्या भवानी मातेच्या मंदिरासमोर भंडाऱ्याचं आयोजन केलं जातं आणि या भंडाऱ्याचा जो आस्वाद आहे तो आस्वाद आमचे जय भवानी विद्यालय पाचवड, त्याच पद्धतीनं जिल्हा परिषद शाळा पाचवड, त्याच पद्धतीनं गावातील अंगणवाडी या सर्व संस्थांमधील विद्यार्थी येथे प्रसाद घेण्यासाठी दरवर्षी येतात. ते जो उपक्रम दरवर्षी इथं सादर करतात किंवा आम्हाला मदत करतात त्याबद्दल या दोन्ही संस्थांच्या वतीनं मी त्यांचे हार्दिक हार्दिक आभार मानतो.
आमच्या पाचवडगावचे जागृत देवस्थान भवानी मातेचं देवस्थान आहे आणि शेजारीच हायस्कूल वगैरे सगळ्या आमच्या संस्था ह्या नावानंच चालतात. या पद्धतीनं आमच्या जवळचे पाहुणे तानाजी भुशारी यांच्या <clears throat> नमा मना मनात आलं पहिल्यापासून की पाच सात वर्ष सात आठ वर्ष तरी झाली की ही भंडारा मो मोठा करणं श्रावणा ह्याचा दिवस असतो श्रावणात, त्या पद्धतीनं त्यांनी चालू ठेवलं आहे. अतिशय त्यांना यश बी मिळतो आहे आणि सर्व बाजूनं त्यांची श्रद्धा असल्यामुळं त्यांना नेहमीच कधीच अपयश नाही अशा पद्धतीतनं चांगलं काम करतात. त्याबद्दल त्यांचा मी आभारी करतो, आभार मानतो.
मी तानाजी भुशारी, माझ्या आजीचं गाव पाचवड, भगवत आबा यांची ती आत्या. आमची आजी नेहमी म्हणायची, पाचवडची भवानी माता ही देवी नवसाला पावणारी आहे. आणि त्या आमच्या आजीनं सांगितलं की ह्या देवीला महाप्रसाद वगैरे हा कार्यक्रम तुम्ही चालू करावा. ते फार वर्षानंतर मला माझ्या लक्षात आलं की आमची आजी अशी बोलली होती. सात एक वर्षे झाली मी भंडाऱ्याचं नियोजन करतो आणि गावातील आबा, शाळेचे मुख्याध्यापक शेलार सर आणि शाळेतले सर्व विद्यार्थी आणि गावातील ग्रामस्थ, मुळीकवाडीचे ग्रामस्थ सर्वजण भरभरून मला साथ देतात. सर्वजण महाप्रसाद घेण्यासाठी मंदिराजवळ हजर राहतात. आजचा सुद्धा हा महाप्रसादाचा कार्यक्रम एकदम यशस्वीरित्या पार पडलेला आहे. आणि आपले क्षीरसागर साहेब त्यांचा फोन आला, मी त्यांना काल फोन केला होता की सर आपलं एक उद्याचं नियोजन आहे भंडाऱ्याचं, तुम्ही सुद्धा महाप्रसाद, ते बी आले, त्याबद्दल त्यांचं धन्यवाद. शाळेचे मुख्याध्यापक शेलार सर ही आमची टीम, यांनी सुद्धा मला फार सहकार्य आणि कायमस्वरूपी सहकार्य असते. इथून पुढे सुद्धा आपण कायमस्वरूपी भंडाऱ्याचं नियोजन करणार, असाच भवानी मातेचा पाठीचे आशीर्वाद असावा, एवढंच बोलून.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी विजय शेट्टी आणि सोमनाथ काळे, पाचवड. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.